मी पुष्पा किशोर जमनारे. माझी लेखणी साहित्य मंच आयोजित उपक्रम, विषय स्वामी समर्थ या विषयावर मी कविता सादर करणार आहे. स्वामी समर्थांना प्रथम नमन, करूया पूजन समर्थांचे. समर्थ पाठीशी उभे राही सदा, हरिती विपदा सर्वा आधी. सदा राही लीन नामात प्रभूच्या, सांगती हिताच्या गुज गोष्टी. भिवू नको म्हणे उभा तुझ्या पाठी, आहे भल्यासाठी सदोदित. अवतार कार्य असे हे स्वामींचे, चालू आहे साचे सर्वांगीण. स्वामी समर्थांच्या दर्शनाला जाऊ, गुणगान गाऊ गीता म्हणे, गुणगान गाऊ गीता म्हणे. नमस्कार.